हाय, हॅलो, नमस्कार. मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ना आज फायनली गावाकडचा दुसरा दिवस होता. तर आज आम्ही आलेलो होतो माझ्या मम्मीच्या घरी. तर ना आम्ही सगळ्या बहिणी आलो होतो. तर आम्ही सगळ्यासोबतच एक विचार करून येत असतो. तर आज ना थोडा स्पेशल दिवस होता. तर होता आज की माझी बारकी बहीण आहे ना 3 नंबरची, तर तिच्या छोट्या मुलाचं जावळ होतं. तर जावळाचा इथं कार्यक्रम होता, कारण की जावळ किती 6 महिन्याच्या आत काढायचं असतं. तर त्यामुळं मग इथं त्याचा कार्यक्रम होता. तर इथं बारक्या दोघी बहिणी डेकोरेशन करत होता. खालचं तर छान असं डेकोरेशन झालेलं होतं आणि मग वरचं राहिलेलं होतं ते करत होत्या. आणि हा क्यूट बाळ आहे का याच्या जावळ होतं. तर बघू शकता हे किती क्यूट आहे आणि त्याचं जावळ खूप असं वाढलेलं होतं. अगदी 6 महिन्याचाच आहे तो आणि इतका छान आहे ना, तर खरंच खूपच गोड आहेत. आणि फायनली इथं आहे ना सगळं छान असं यांचं डेकोरेशन झालेलं होतं. तर इथं बाळाची आणि नेमकं असं झालं होतं की बाळ रडायला लागलं होतं, तर त्यामुळं मग थोडंसं थांबलो आम्ही, कारण की असा काही कार्यक्रम असला की लेकरं लगे नेमकंच रडतातच. तर त्यामुळं मग ना थोडंसं थांबलेलंच होतं. आणि फायनली बघू शकता इथं छान असं डेकोरेशन केलं होतं. तर माझ्या बारक्या बहिणीने केलं होतं, ज्या माझ्या 2 बारक्या बहिणी आहेत त्या. इथं बसायला मामाला बसायला कैची वगैरे जे की सगळं जे आपल्याला सामान लागतं ते इथं सगळं तयार केलं होतं. आणि बाकीचे मेंबर पण सगळे इथं आहेत. तर या सगळ्या माझ्या बहिणी आहेत, माझ्या सगळ्या बहिणी आहेत, बाकीचे मम्मी पप्पा. त्यानंतर मामाच्या हाताने जावळ काढतात ते मामा आहेत, मामी पण आहेत. तर इथं ना सगळं मग इथं चाललेलं होतं. आता डेकोरेशन वगैरे केलं म्हटल्यावर फोटो तर काढायलाच पाहिजे. तर इथं खूप सारे फोटो काढले, खूप सारे व्हिडिओ काढले. आणि मग त्यानंतर ना मामाला इथं बसवलं होतं पाटावर आणि मग त्यांचे पण फोटो वगैरे काढले. सगळ्यात अगोदर ना इथं त्यांना हळद कुंकू लावून त्यांना थोडंसं ओवाळलं. जे तर प्रत्येकाची प्रथा वेगवेगळी असते. तर आम्ही अशा एकदम साध्या सिंपल पद्धतीने छोटंसं सेलिब्रेशन होतं, पण खूप छान होतं, खूप छान एकदम आनंदात केलं. तर ना ही माझी बारकी बहीण आहे 3 नंबरची आणि हे तिचे मिस्टर आहेत. तर त्यांनी सगळ्यात अगोदर ना त्यांना ओवाळून घेतलं आणि मग आरती केली त्यांची. त्यानंतर ना त्यांना कपडे वगैरे पण ते दिलं. आणि मग हे आमच्यामध्ये असतात की जे जावं काढताना मामा तर त्यांना कपडे वगैरे देत असतात. तर त्यानंतर त्यांना कपडे वगैरे दिले, मग बाळाला त्यांच्यापाशी दिलं आणि मग त्यांनी ना बाळाचे 5 केस काढले होते. आणि बाळ तर एवढा हे होता ना, अजिबात थांबत नव्हता मांडीवर, नुसतं पळायला बघत होता, एकदम शांत थांबतच नव्हता. त्यानंतर मग फायनली त्यांनी ना तर त्याच्या कैचीने त्याचे 5 केस कापले. तर आमच्यात 5 केस कापतात आणि नंतर मग जावळ काढतात. तर बघू शकता किती छान असा नंतर त्याला नादी लावून मग छान असा उभा राहिला होता. तर इकडं बघू शकता माझे डॅडी तर त्याला हाताने नाचत होते, ते बघतच तो थांबला. मग त्यांनी थोडेसे फोटोज वगैरे काय काढून दिले. तर बघू शकता किती छान असा एकसारखा बघत होता डॅडींकडं. आणि मग ना त्यानंतर इथं सगळं मग कार्यक्रम चाललेला होता. तर खूप सगळे असले ना तर खूप छान असं वाटतंय. खूप असे म्हणजे एकदम आनंदाच असतोय सगळे असले की खूप असं भारी वाटतं. त्यामध्ये थोडंसं काही नॉर्मल असा कार्यक्रम असला ना तर मग असं छान होतं. जास्त काय मोठा नव्हता, घरातले घरातलेच होते. आम्ही पाच बहिणी आणि ते मामा मामा ते होते आणि तिचे मिस्टर वगैरे ते एवढेच होते. जास्त काय नाही. माझे डॅडी मम्मी एवढेच होते. माझी मोठी बहीण, तिचे मुलं ते पण सगळे होते. आणि मग इथं छान असा कार्यक्रम इथं सुरू झाला. बघू शकता तुम्ही. काहींचे व्हिडिओ काढायचं चाललेलं होतं, काहींचे फोटो काढायचं चाललेलं होतं. तर त्यानंतर मग पाच केस वगैरे काढले आणि मग ना त्यांना कपडे टाकले. सोबतच त्या आत्या होत्या ना, तर त्यांना पण बाळाच्या ज्या आत्या होत्या ना त्यांना पण मग साडी टाकली. आमच्याकडं कुणी पाहुणे घरात आले की तसं का जाऊ देत नसत्या, तर त्यामुळं ना त्यांना पण कपडे टाकले. आणि मग त्यांच्या आत्या होत्या त्यांना पण कपडे वगैरे टाकले होते. आणि आता इथं व्हिडिओ काढायला सगळेजण होते आणि व्हिडिओ काढत होते, कोणी फोटो काढत होते. तर त्यामुळं मग इथे समजत नव्हतं की फोटो काढतात का व्हिडिओ काढतात म्हणून. मग छान असे इथं त्यांना साडी वगैरे देऊन दिली. साडी वगैरे दिली मग ते. आणि फायनली सगळा कार्यक्रम आवरला होता. आणि सगळा कार्यक्रम झाल्याच्यानंतर ना मग सगळ्यांनी त्यांचे दर्शन वगैरे घेतले. तर आमच्याकडं दर्शन पण घेतात सगळ्यांचे, तर त्यामुळे मग इथं दर्शन वगैरे घेतलं. आणि पोरांची बघू शकता इथं किलबिल किलबिल चालूच होती सगळ्यांची. तर ह्या माझ्या बहिणी आहेत ते ज्या त्यांचं दर्शन घेता येते सगळ्या. तर बघू शकता, तर सगळ्यांनी दर्शन वगैरे घेतलं. मी पण अगोदरच घेतलं होतं, तर त्यामुळे मग मी काय घेतलं नाही. त्यानंतर ही माझी मम्मी आहेत, मम्मीचं पण घेतलं तिने दर्शन. आणि हे माझे डॅडी आहेत. तर मग त्यांचं सगळ्यांचं फायनली त्यांनी दर्शन वगैरे झालं, सगळा कार्यक्रम आवरला. आणि बघू शकता, तर झालं असं होतं की अचानकच म्हणजे मी माझी बहीण मोठी बहीण मी स्वयंपाक करायला होते, तर त्यामुळं मग मला साडी काय घालणं झालंच नाही. जे गाऊनवर होते मग आम्ही दोघी मोठ्या बहिणीनं गाऊनवरच फोटो वगैरे काढले. तर ना मग फायनली सगळं आवरलं होतं आणि इथं स्वयंपाक बनवलेला होता. पुरणपोळी, खीर, भजे, पापड, कुरडई आणि आमटी होती. भरपूर सारा असा स्वयंपाक बनवलेला होता. तर आमच्या दोघींकडं स्वयंपाक बनवण्याचा होता. मग असं प्रत्येकाचं काम असं वेगवेगळं होतं. आम्ही ज्या मोठ्या बहिणी होत्या आम्ही दोघी, तर दोघींचा स्वयंपाक करायचं होतं. आणि त्या ज्या दोघी बारक्या होत्या की त्यांचं डेकोरेशन वगैरे जे करायचं ते. आणि जी मधली होती तर तिचं तर समजा तिचं बाळाचं जावळ होतं, त्यामुळं मग ती तिच्याच हे राड्यात होती. तर असं छान असा आमचा इथं स्वयंपाक वगैरे झाला. मग लगेच पाहुण्यांना जेवण वगैरे दिलं. आता जेवण वाढायला पण आम्हीच होतो. तर ही माझी सगळ्यात मोठी बहीण आहे आणि ती 1 नंबर आणि मी 2 नंबर आहेत आणि ही 3 नंबर आणि ही बारकी सगळी बिगर लग्नाची आहेत ना, ही 4 नंबरची आहेत. जे की सगळ्या माझ्या बहिणी माझ्या जीव आहेस. आणि ही ही पण माझी एक बहीण आहे 4 नंबरची आणि ही एक 5 नंबरची. अशा 5 बहिणी आहेत. तर खूप छान अशी आमची फॅमिली आहे. तर माझ्या बहिणी माझा जीव की प्राण आहेत, माझे मम्मी पप्पा आणि तुम्हाला पुढं समजेलच. आता मी जास्त व्हिडिओ घेत नाही आहे, थोडासा थोडासाच व्हिडिओ घेत आहे. तर त्यामुळं तुम्हाला थोडं थोडं समजेलच माझी फॅमिली, माझ्या सगळ्यांबद्दलच. त्यानंतर इकडं पाहुणे पण जेवायला बसले होते, त्यांना पण ताट वाढलं आणि माणसं तिकडं बसले आणि आम्ही पण मस्त छान असं जेवण केलं. चला, तुम्ही व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.